छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत असून स्वराज्य निर्मितीसाठी त्यांनी सर्व त्यांचं सर्वस्वी योगदान आहे. मुठभर मावळ्यांना एकत्र येऊन या मातीसाठी त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराज एक लोककल्याणकारी, एकनिष्ठ, दूरदृष्टी असणारे, पराक्रमी, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू असं असामान्य व्यक्तिमत्व होतं असं सांगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा इतिहास गौरवशाली, ओजस्वी, तेजस्वी आहे. तसे शिवाजी महाराज यांचे गुण अवगत करावे असं सांगून सर्व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा असं प्रतिपादन प्राध्यापक राजा माळगी यांनी केलं. नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. आपल्या भाषणात बोलताना ते पुढे म्हणाले की त्यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांच्या नियोजनाचा व कार्याचा अभ्यास करावा, त्यांचं चरित्र वाचावं, त्यात समजून घ्यावं, करिअर करा, छान अभ्यास करा असं सांगून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गौरवशाली आहे, आदर्शमय आहे असं सांगून छत्रपती शिवाजी महाराज एक सामाजिक क्रांतिकारक, लोकपालक, उत्तम प्रशासक, लोकराजे होते असं सांगितलं. छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि त्यांचं कार्य यावर आपले विचार व्यक्त केले. शिवजयंती विधायक उपक्रमाने साजरी केली पाहिजे असं सांगून विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवावा असंही प्रतिपादन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाषण, पोवाडे, गीतं सादर केली. भगवे फेटे, भगवे झेंडे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतील विद्यार्थी यामुळे सर्व वातावरण जणू शिवमय झालं होतं. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक वाय एम बोराठे यांनी केलं, तर आभार एन एम पाटील यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ एस आर शिंदे यांनी केलं. सदर कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, वैभव हिलगे व सौ राधिका हिलगे, प्रोप्रायटर वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर, मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका सौ एस एस निकम यांच्यासह सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.